नुसती कोथिंबीर जरी म्हटलं ना तर कोथिंबीर सगळ्यांनाच आवडते आणि ह्या कोथिंबीरीमध्ये आपण बेसन पीठ टाकून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ बनवत असतो. जसे की कोथिंबीरचे मुटके, कोथिंबीरीचे थालीपीठ, कोथिंबीरीच्या वड्या. तर आज आपण बेसन पिठाचा वापर न करता रवा टाकून अगदी चवदार पदार्थ बनवणार आहोत, तेही अगदी काही वेळात, काही मिनिटात. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर सर्वात आधी इथे मी अर्धी जुडी कोथिंबीरीची घेतलेली आहे. स्वच्छ पाण्याने तीन ते चार वेळा धुवून घेतले आहे आणि काही देठसुद्धा या कोथिंबीरची मी घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर अगदी बारीकसर चिरून घ्यायची आहे. जेवढी बारीक कापता येईल ना त्या पद्धतीने आपण अगदी बारीकसर विळीने किंवा चाकूने कापून घ्यायचे आहे. पूर्ण बारीक कोथिंबीर कापल्यानंतर आपण इथे एक लहान मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. आता या भांड्यामध्ये आपण दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि दोन हिरवी मिरची अशा प्रकारे मी बारीक कट करून टाकते आहे. आता आपल्याला इथे जाडसर ठेचा बनवून घ्यायचा आहे. अगदी बारीक पेस्ट न बनवता ठेचा करून घ्यायचा आहे. सेम या पद्धतीने तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. अगदी अशा पद्धतीने आपण जाडसर ठेचा बनवला ना दाताखाली लसूण अतिशय भारी लागतो. आता गॅसवर ठेवूया एक कढाई आणि या कढाईमध्ये आपण दोन चम्मच तेल घेऊया. तेल छान गरम झालं की अर्धा चम्मच बडीशेप टाकायचा आहे, अर्धा चम्मच जिरे आणि अगदी पाव चम्मच हिंग टाकायचा आहे. यामध्येच टाकूया बारीक केलेला ठेचा. आता ही फोडणी छान प्रकारे खरपूस होईपर्यंत परतून घ्यायची आहे. या फोडणीला अतिशय भारी सुगंध आणि चव येते, त्यामुळे या ठिकाणी अजिबात घाई करू नका. ठेचा छान प्रकारे खरपूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता टाकूया एक चम्मच पांढरे तीळ. पांढरे तीळ सुद्धा छान प्रकारे ठेच्यामध्ये परतून घ्यायचे आहे. खूप जास्त खरपूस न करता अगदी जेमतेम काही सेकंदासाठी तीळ छान प्रकारे परतून घ्यायचे आहे आणि यामध्ये टाकूया लगेच कोथिंबीर. तीळ जर जास्त परतले ना तर कडवटपणा येतो, त्यामुळे जास्त तीळ परतू नका देऊ. आता यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर या तेलामध्ये या फोडणीमध्ये छान प्रकारे परतून घ्यायचे आहे. या तेलामध्ये व्यवस्थित कोथिंबीर परतली ना की छान प्रकारे शिजते आणि चवसुद्धा अतिशय भारी येते. तर या पद्धतीने मी गॅसच्या अगदी लो फ्लेमवरती आपण कोथिंबीर छान प्रकारे परतून घेणार आहोत. या ठिकाणी जर तुम्ही कोथिंबीर बारीक चिरलेली असेल ना तर परतायला सुद्धा वेळ लागत नाही आणि दाताखाली देठ अजिबात येत नाही. त्यामुळे चिरताना जेवढी बारीक आपल्याला कोथिंबीर चिरता येईल ना त्या पद्धतीने आपण अगदी बारीकसर कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी घेतलं आहे, म्हणजेच ठेचासुद्धा वाया जाणार नाही. आता हे पाणी या कोथिंबीरीमध्ये टाकायचं आहे आणि परत अर्धा ग्लास पाणी इथे मी टाकलेलं आहे. आता हे जे मिश्रण आहे ना छान प्रकारे उकळवून घ्यायचं आहे आणि दोन कप कोथिंबीर होती तर दोन कपाच्या मापाने आपण इथे एक ग्लास पाणी घेतलं आहे आणि ह्या पाण्याला छान प्रकारे उकळी आली की एक वाटी मी इथे रवा घेतलेला आहे. रवा अगदी थोडा थोडा टाकायचा आहे आणि एका बाजूने लगेच आपल्या चम्मचच्या सहाय्याने हा रवा छान प्रकारे चाळून घ्यायचा आहे. लक्षात घ्या, एकाच वेळी रवा टाकू नका, नाही तर डायरेक्टली गठुळे होतात आणि छान प्रकारे व्यवस्थित रवा या कोथिंबीरीमध्ये व्यवस्थित मिक्स होत नाही आणि छान प्रकारे डोसुद्धा फॉर्म होत नाही. त्यामुळे रवा टाकताना अगदी घाई करू नका, थोडा थोडा रवा टाका आणि छान प्रकारे या कोथिंबीरीमध्ये हा रवा छान प्रकारे मिक्स करून घ्या.
तर सेम या पद्धतीने आपला थोडा थोडा रवा टाकायचा आहे आणि चम्मचच्या सहाय्याने या मिश्रणामध्ये व्यवस्थित रवा मिक्स करायचा आहे. थोडीफार गठुळी राहिली ना तर न घाबरता आपण मॅशर घ्यायचा आहे. मॅशर नसेल तर तांब्या किंवा ग्लास घ्यायचा आहे किंवा वाटी घ्यायची आहे आणि या मॅशरने किंवा वाटीने आपण छान प्रकारे हा डो मॅश करून घेणार आहोत. त्यामुळे गॅसच्या अगदी लो फ्लेमवर आपण हा डो एकदा तयार करून घ्यायचा आहे, वाफवून घ्यायचा आहे. तर बघा तुम्ही बघू शकता पूर्ण रवा मी इथे टाकून दिला आहे. दोन वाटी कोथिंबीर, एक वाटी रवा आणि एक ग्लास पाणी, सेम हेच माप आपल्याला घ्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही माप घेऊन जर व्यवस्थित रेसिपी बनवली ना तर तुमचीसुद्धा अगदी परफेक्ट, टेस्टी आणि हेल्दी रेसिपी बनेल. आता यावरून टाकूया अर्धा चम्मच मिरची पावडर. घरीच लाल मिरची घेऊन थोडीशी क्रश करून घेतली आहे आणि वरून टाकून दिली आहे. छान प्रकारे चव येण्यासाठी आपण वरून या मिश्रणावरून मिरची टाकायची आहे. जर फोडणीमध्ये आपण ही मिरची टाकली असती ना तर करपून गेली असती आणि व्यवस्थित चवसुद्धा आली नसती. तर वरून आपण मिरची टाकून दिली आहे, मिक्स करून घेतली आहे आणि वरून झाकण ठेवून पाच मिनिटासाठी गॅस ऑफ करून दिला आहे. पाच मिनिटासाठी रेस्ट करत बाजूला ठेवला आहे आणि पाच मिनिटानंतर आपण हा डो ताटामध्ये काढायचा आहे आणि या ठिकाणी पूर्णपणे मॅश करून घ्यायचा आहे. आपण व्यवस्थित रवा चाळला होता, परंतु थोडीफार जर गाठ असेल किंवा लम्स असतील, गठुळ्या असतील तर अशा पद्धतीने आपण जर मॅशरने किंवा चम्मचने व्यवस्थित मॅश करून घेतलं ना तर अजिबात या मिश्रणामध्ये गठुळी राहत नाही. आता यावरून एक चम्मच आपण तेल घ्यायचं आहे आणि तेल परत आपण या मिश्रणामध्ये व्यवस्थित मॅश करून मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे त्यामुळे हात न लावता आपण चम्मचनेच व्यवस्थित हे मिश्रण छान प्रकारे मॅश करून घ्यायचं आहे. आता मिश्रण थोडंसं कोमट होईपर्यंत वाट बघायची आहे. थोडंसं कोमट झालं की हातावर थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि तेल हाताला छान प्रकारे चोळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ह्या मिश्रणाचे छोटे छोटे रोल तयार करून घेणार आहोत. तुम्हाला ज्याही प्रकारचे आकार द्यायचे असतील, जसं काही वड्यांसारखा आकार किंवा मेंदू वड्यांसारखा आकार किंवा गोल गोल गुलाबजामसारखा आकार द्यायचा असेल तर त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकतात. किंवा मग तुम्ही हे पूर्ण पीठ ताटामध्ये व्यवस्थित थापून घ्यायचं आहे, गार होऊ द्यायचं आहे आणि त्याचे वड्यासुद्धा आपण तयार करू शकतो. पण इथे मी वड्या न बनवता अशा प्रकारे गुलाबजामसारखे गोल गोल छोटे छोटे रोल तयार करून घेते आहे आणि सेम याच पद्धतीने मी सगळे रोल तयार करून घेते आहे. आता जर समजा तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाला सांगितलेलं आहे की तेल अजिबात खाऊ नका किंवा तुम्हाला स्वतःला तेल अजिबात खायचं नाही आहे, तेल डायरेक्टली अवॉइड करायचं आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने आपण चपटे वडे करून किंवा गोल गोल रोल बनवून एखाद्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबरसुद्धा ही रेसिपी ट्राय करू शकतात नाश्त्याला किंवा जेवणाला. कारण आपण रवा आणि कोथिंबीर आधीच शिजवून घेतली आहे, वाफवून घेतली आहे, त्यामुळे ही रेसिपी अजिबात कच्ची नाही आहे. त्यामुळे तुम्ही अशाच प्रकारे सर्व करून नाश्त्याला किंवा जेवणाला खाल्ली तरीसुद्धा चालेल. अगदी हेल्दी रेसिपी आहे.
आणि जर तुम्हाला लहान मुलांच्या टिफिनसाठी द्यायचा असेल तर सेम या पद्धतीने आपल्याला छोटे छोटे डो बनवून घ्यायचे आहे आणि पराठ्यांसारखे पोळपाट लाटण्यावरती लाटून घ्यायचे आहे आणि तव्यावरती तूप लावून शेकून घ्यायचे आहे. अगदी छान मऊसूत पराठे तयार होतात. सोबत आपल्या लहान मुलांचे आवडते एखादे सॉस, केचप किंवा एखादी चटणीसुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा जे आपल्या नॉर्मल घरामध्ये लोणचं साठवण्याचं बनवलेलं असतं ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. तर सेम या पद्धतीने मी आता छोटे छोटे लहान लहान रोल तयार करून घेतलेले आहे. आता हे रोल आपण फ्राय करणार आहोत. त्यासाठी मी एका साईडला गॅसवर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे आणि हे जे बनवलेले आपण रोल आहेत ना ते एका डिशमध्ये सुद्धा मी काढून घेतले आहेत. अगदी नरम मऊसूद असे रोल आपले तयार झाले आहे. आता गॅसच्या फ्लेमवरती आपण तेलसुद्धा बघूया की गरम झाले आहे की नाही. तेल अगदी आपला कडकडीत गरम करायचं नाहीये, तेल अगदी मीडियम फ्लेमवरती आपला गरम करायचं आहे आणि अगदी छोटासा डो आपल्या तेलामध्ये टाकून बघायचा आहे. डो सरकन वरती आला की समजून घ्यायचं तेल अगदी परफेक्ट गरम झालं आहे. आता तेलामध्ये टाकूया एक एक रोल. रोल टाकताना काळजीपूर्वक टाकायचा आहे, एकही थेंब आपल्या अंगावर यायला नको तेलाचा. अशा प्रकारे आपण जेवढे कढईमध्ये मावतील, तेलामध्ये मावतील त्या पद्धतीने आपण रोल सोडून द्यायचे आहेत, कारण एकमेकांना हे रोल अजिबात चिटकत नाही. त्यामुळे काळजी न करता जेवढे कढईमध्ये मावतील ना तेवढे रोल सोडून द्यायचे आहे. आणि रोल सोडत असताना मात्र खूप जास्त गर्दी व्हायला नको कढईमध्ये किंवा रोल परतत असताना खूप जास्त गर्दी व्हायला नको, अशा पद्धतीने आपल्या रोल सोडायचे आहेत. आणि तीन ते चार मिनिटांनंतर बघा छान प्रकारे गॅसच्या मीडियम फ्लेमवरती रोल छान प्रकारे वरून बदामी रंग येईपर्यंत आपण परतून घेतले आहे. आता सगळे रोल आपण काढून घ्यायचे आहेत आणि सेम याच पद्धतीने उरलेले रोलसुद्धा आपण फ्राय करून घेणार आहोत. किंवा मग तुम्ही एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये सुद्धा दोन दिवसापर्यंत ठेवू शकतात आणि जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा सुद्धा तुम्ही फ्राय करून खाऊ शकतात. अगदी स्टोअर केलेली रेसिपी अजिबात खराब होत नाही, त्यामुळे तुम्ही स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता जास्तीचे बनवून. तर अशा पद्धतीने आपण फ्राय करून घेणार आहोत आणि फ्राय केल्यानंतर लगेच सर्व करणार आहोत, कारण या ठिकाणी मी अगदी कमी क्वांटिटीमध्ये बनवले होते, त्यामुळे सगळे एकाच वेळी मी फ्राय करून घेणार आहे. तर इथे आपली टेस्टी गरमागरम वरून क्रिस्पी आतून छान प्रकारे मऊसूद असणारी रेसिपी तयार झाली आहे. आता या रेसिपीला तुम्ही नाव काय देणार मला कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप हेल्दी आहे. तुम्ही एकदा ही रेसिपी जर ट्राय केली ना तर डायरेक्टली कोथिंबीरच्या वड्या, मुटके किंवा थालीपीठ डायरेक्टली विसरून जाणार आणि परत परत हीच रेसिपी बनवणार. तर आता ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा.
आता ही रेसिपी किती कुरकुरीत झाली आहे ते सुद्धा तुम्ही बघून घ्या.
वरून मस्त अशी कुरुम कुरुम, आतून मस्त मऊसूद शिजलेली टेस्टी आणि हेल्दी रेसिपीला तुम्ही नाव काय देणार मला कमेंट करून नक्की सांगा.
घरात जर कोणी आजारी असेल किंवा तोंडाला अजिबात चव नसेल किंवा संध्याकाळच्या टायमाला त्यांना भूक लागते इव्हनिंग स्नॅक्स म्हणून, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच बनवू शकतात. लहान मुलांना तर अगदी बेस्ट रेसिपी आहे, हेल्दी आहे आणि शिवाय पोटभरीची सुद्धा आहे. लहान मुलं खायला कंटाळा करतात, त्यामुळे ते बाहेरून स्नॅक्स आणतात. तर बाहेरून स्नॅक्स देण्यापेक्षा तुम्ही अशाच प्रकारे रेसिपी घरी बनवून त्यांना देऊ शकतात. तर अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज आपल्या मराठी Teju village kitchen चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता भेटूया पुढच्या नवीन टेस्टी आणि हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि हॅपी रहा.